दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
The news plus channel आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनलच्या गणेशोत्सवांतर्गत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. The Friday ग्रुपचे सदस्य तथा मराठी भाषेवर प्रभुत्व असणारे व्यापारी नितीन वेदपाठक, चिन्मय कीर्तने, हर्षदा महाजन, अभिषेक जोशी, रोहित कोनापुरे, सौरभ लाड, यश कोलार, जयपाल महिंद्रकर आणि हिराचंद बोडा यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीची महाआरती करण्यात आली. दरम्यान कन्स्ट्रक्शन व्यवसायातील जाणकार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व पंडित यम जळकोटे, बालाजी खडके आणि ख्वाजाबाई नदाफ यांच्या हस्ते श्री गणरायाची महापूजा करण्यात आली. त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञ सुभाष चव्हाण आणि अशोक कुमार मनचंदा यांनी महाआरतीस आवर्जून उपस्थिती लावली. माजी नगरसेवक तथा भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राजकीय विश्लेषक जगदीश पाटील तसंच सेवाभावी संस्थेचे जिल्हा सचिव बाबूलाल वर्मा यांच्या हस्ते श्री गणरायाची महाआरती करण्यात आली. तत्पूर्वी The News Plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे, स्मार्ट महाराष्ट्र चॅनलचे संचालक योगेश वाघ, A1 Film Television and Social Media स्टुडिओचे संचालक ख्यातनाम गायक राजेंद्र पंडित यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार केला. यावेळी इन स्मार्ट मीडिया जाहिरातीच्या मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नयना वड्डो, ऑफिस कोऑर्डिनेटर वर्षा म्हमाणे, ज्येष्ठ पत्रकार अनंत चव्हाण आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी हर्षदा महाजन. सर्वप्रथम मी the smart media आणि The News Plus चॅनलला thank you म्हणते, त्यांनी आज आम्हाला इथे इन्व्हाइट केलं गणपती आरतीसाठी. आणि माझा परिचय द्यायचा झाला तर मी हर्षदा महाजन अगेन. जेम्बर्ग प्रायव्हेट लिमिटेड म्हणून आमची कंपनी आहे, जी IT company आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सोलापूरची पहिली IT company आहोत, जी प्रॉडक्ट आणि AI driven company आहे. तर एकदा नक्की आमच्या ऑफिसला व्हिजिट करा.
The News Plus आणि स्मार्ट महाराष्ट्र या कार्यालयामध्ये आज गणेशाची पूजा या ठिकाणी झाली. मनोभावी प्रसन्न वाटलं.
आणि अत्यंत सुंदर कार्यालय, मॅनेजमेंट चांगलं आणि सोलापूर शहरासाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी जाहिरात विभाग प्लस न्यूज या दोघांचं एकत्रीकरण या ठिकाणी केल्याचं खूप आनंद वाटलं. मला वाटतं असं सोलापूर शहरामध्ये पहिल्यांदाच घडलं आहे की व्यापारी आणि प्लस न्यूज म्हणजे शहरासाठी काहीतरी वेगळं द्यावं असं दायित्व घेऊन एक चांगलं दोघांनी या ठिकाणी सुरुवात केली. गणेशांना, श्री गणेशांना येणाऱ्या वर्षभरामध्ये चांगलं संस्थेचे, दोन्ही संस्थेचं चांगलं भरभराट व्हावं आणि होत असताना सोलापूर शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये ह्यांचं चांगल्या पद्धतीचं नियोजन, ह्यांचं प्लॅनिंग, यांच्याकडनं चांगल्या सुंदर काही शहरासाठी नवीन काही करता येत असेल तर निश्चित यांच्या हातून घडावं आणि यांच्यामुळं सोलापूर शहराची प्रगती आणि ह्यातले व्यवसाय दोन्ही वृद्धिंगत व्हावं अशा सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि बोलवला, सन्मान दिलात, गणेशाची पूजा करण्याचा मान दिलात त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
मी बाबूलाल किसनलाल वर्मा, सोलापूर जिल्हा सेवा भारतीचं सचिव असं माझ्याकडे दायित्व आहे. इन स्मार्ट मीडिया आणि न्यूज प्लस या ठिकाणी येऊन पूजा करण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे आणि असंच प्रगती करत राहो दोन्ही चॅनल, हीच माझी शुभेच्छा आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.